त्यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीने मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो.
म्हणजे सचिव सचिव हजर झाले गणेश पाटील साहेब.
या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत. त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक, आभार.
कोकण विभागाचे कोकण विभागाचे विभाग आयुक्त आहे.
साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेने समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात दुखल्यासारखं होतंय, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेलं आहे आतापर्यंत मागण्याचा. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारने निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राजे साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठीचं पोट्टे ना आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवणी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले मग ढकलेले चाबरे ते अभ्यासाचं तिथं हा म्हणले आणि वाटण राहत्यात गेल्यावर म्हणले चुकलं, मग तवा झोपला होता ना. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जी आर राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं.
राज्यपाल सही नाही.
एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे.
या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल, म्हणजे आपण करण्यात येईल. आता आम्ही फक्त कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात
हा ना, जी आर झाल्यावर ते शब्द बदलते ना पुन्हा, करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य केलं की राज्यपाला काय द्यायचं म्हणून लिहून द्यायचं.
हो, आणि ते ते घेऊन तर तुमच्या मी उठतो काय विखे साहेब,
हां हां
ते येऊन तर मी तुमच्यामध्ये उठतो काय, मी उठत नाही. मी त्याला जेलात अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
बरोबर. अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा.